चातुर्मासात या पैकी एक नियम पाळा. 1. 4 महिने रोज तुळशीपुढे हळदीने स्वस्तिक काढावं. 2. 4 महिने रोज पिंडीवर दुधाने अभिषेक करावा. 3. 4 महिने रोज विष्णूंना किंवा कृष्णाला तुळस व्हावी. 4. चातुर्मासात प्रत्येक महिन्याचा एका मंगळवारी किंवा शुक्रवारी एक सवाष्ण स्त्रीची ओटी भरावी. 5. 4 महिने ब्रह्ममुहूर्तावर उठावे, सूर्याला अर्घ्य द्यावे. 6. 4 महिने शक्य असल्यास तुळशीपुढे तुपाचा दिवा लावावा. 7. 4 महिने मुख्य दरवाजात चिकटलेली लक्ष्मी माऊची पावले असली तर रोज रांगोळीने पावले काढून हळद कुंकू व्हावं. 8. दिवे लावण्याच्या वेळी कोणी आल्यावर त्याला दूध, साखर, चहा द्यावा. 9. 4 महिने प्रत्येक बुधवारी एका गरीब विद्यार्थ्याला वही पेन दान द्यावे. 10. 4 महिने जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात रोज किंवा आठवड्यातून एकदा तुपाचा दिवा लावून प्रसाद द्यावा. 11. एखाद्या गरीब गरजूला वस्तू दान करावे. 12. 4 महिने कांदा लसूण खाऊ नये. 13. 4 महिने गायत्री मंत्राचा 108 वेळा जप करावा. 14. 4 महिने पुरुषसूक्त रोज एक वेळा म्हणावे. 15. 4 महिने एक वेळा ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा एक माळ जप करावा. 16. 4 महिने रोज एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. 17. 4 महिने रोज एक वेळा व्यंकटेश्वर स्तोत्राचे पठण करावे. 18. 4 महिने जमिनीवर झोपावे. 19. 4 महिने रोज भगवद्गीतेचा एक अध्याय वाचावा. 20. 4 महिने रोज जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात जाऊन 11 प्रदक्षिणा घालाव्या. 21. 4 महिने रोज गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. 22. 4 महिने मांसाहार करू नये. 23. 4 महिने रोज देवघरात तुपाचा दिवा लावावा. 24. 4 महिने रोज शिवपिंडीवर पांढरे फूल व बेलपत्र व्हावे. 25. 4 महिने आपल्या आवडीच्या एखाद्या वस्तूचा किंवा पदार्थाचा त्याग करावा. उदाहरण चहा, कॉफी किंवा इतर पदार्थ. 26. 4 महिने रोज गाईला घास द्यावा. 27. 4 महिने रोज विद्यार्थ्यांनी गणपती अथर्व शीर्ष पठण करावे. 28. 4 महिने प्रत्येक गुरुवारी स्वामी चरित्र सारामृत पठण करावे. 29. 4 महिने प्रत्येक शुक्रवारी 11 वेळा श्रीसूक्त पठण करावे. 30. 4 महिने रोज कुलदेवतेची आरती करावी. चातुर्मासातील साधना ही जीवनाचा पूर्ण विकासासाठी आहे. फक्त 4 महिने चांगले वागावे, बाकीचे महिने कसेही वागावे असा याचा अर्थ नाही. या विश्वाला चालवणारा जो ईश्वर आहे त्याचा प्रत्यक्ष स्वरूपात अनुभव घ्यायचा असेल तर या साध्या सोप्या नियमाचे पालन करून मनातील इच्छा पूर्ण व्हावी आणि आपल्या मनाला आणि शरीराला शिस्त लागावी म्हणून प्रार्थना करावी. धन्यवाद.